प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
वेदांत सौदाणेवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याने अत्यंत जखमी अवस्थेत त्याला येवल्यातील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ममदापूर येथील लभान तांडा परिसरात भटक्या कुत्र्यांनी मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातल्याने मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याचे वेदांतच्या वडिलांनी सांगितले. मागील वर्षी देखील भटक्या कुत्र्यांनी लभान तांडा परिसरात लहान मुलावर हल्ला करून अक्षरशः त्याचे लचके तोडले होते. कुत्र्याने हल्ला केलेल्या परिसरात शाळा असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवाचा प्रश्न देखील निर्माण होतोय. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ आता करतायत. येथील उपजिल्हा रुग्णालयात वेदांतवर त्वरित उपचार सुरू करण्यात आलेत. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
मी बंडू कानू सौंदाणे, राहणार ममदापूर, गुडघे वस्ती व लबान तांडा या ठिकाणी राहणार आहे व माझा विद्या मुलगा अ, वेदांत बंडू सौंदाणे, राहणार ममदापूर, लबान तांडा या ठिकाणी आम्ही रहिवासी असून माझ्या मुलाला आज भटक्या कुत्र्यांनी अ, जीवे मरेपर्यंत अशी इतका भयानक असा हल्ला केला.
हां. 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 हं.
आणि याच्या अगोदर दोन हजार चोवीसला मार्च महिन्यामध्ये अ, लभान तांडा ह्या ठिकाणी एक अ, बालक, साधारणतः आठ नऊ वर्षाचा बालक होता, त्याला पण कुत्र्यांनी फाडून खाल्लं.
विद्यार्थ्याला.
तरी शासनाने कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष करून आजपर्यंत त्या कुठ कुत्र्यांचा कुठेही असा त्यांचा बंदोबस्त केला नाही आणि त्वरित बंदोबस्त करावा. न केल्यास उद्या त्या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा आहे, शाळेत एकोणचाळीस विद्यार्थी शिकतात आणि त्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका आहे. विद्यार्थी कमीत कमी एक ते दीड किलोमीटर अंतरावरून येतात, लांब लांब वस्त्या आहे. वस्त्यावरून प्रत्येक पालक हे रोजचे त्यांच्याबरोबर असू शकत नाही आणि असले तरी कुत्रे पालकांसुद्धा हल्ला करतात. त्याकरता शासनाने लवकर त्याचा बंदोबस्त करावा.